कान धरून.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो फ्रेंड्स, आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच मस्त अशी maharashtrian recipe तुमच्यासोबत शेअर करते. सो काल रात्री जे आहे एक वाटी तांदूळाचा भात सोनूने शिजवून ठेवला होता आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी दही घालून ठेवलं होतं आणि रात्रभर ते तसंच मस्त फर्मेंट होऊ दिलं आणि सकाळी त्यामध्ये हळद, तिखट, मीठ, अद्रक, जिरं आणि लसणाची पेस्ट घातली आणि जवळपास अर्धी वाटीपेक्षा जास्त जे आहे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि मस्त ते आता मळून घ्यायचं आहे. हा भात शिजवताना पाणी जरा एक्स्ट्रा टाकावं लागतं बरं का, म्हणजे कसं तो असा एकजीव अगदी जो मुलायम असतो ना गजगजीत तसा शिजला पाहिजे. आणि छान हे सर्व ना एकसारखं असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर दहा मिनटं त्याला रेस्ट दिला. आणि आता बघा हातावर पाण्याच्याच मदतीनं मस्त असं वड्यासारखं थापून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. बघा इतकी इझी इतकी इझी जी आहे ही रेसिपी आहे, पण टेस्ट याची म्हणजे काय याचं सांगू तुम्हाला. या रेसिपीसोबत माझ्या खूप साऱ्या लहानपणीच्या आठवणी म्हणजे जुळलेल्या आहेत. आणि तेच आमचं रात्री डिस्कशन चालू होतं, लहानपणीच्या भरपूर आठवणी, आपण असं करायचं तसं करायचं. म्हणजे आमच्या दोघींच्या आठवणी सारख्याच आहेत, कारण सोनू जी माझी भावजय आहे ना ती माझी मामाचीच मुलगी आहे आणि आमची जी आजी आहे ना ती ह्या aambus gharya आम्हाला बनवून खाऊ घालायची आणि अशी काय टेस्ट होती तिच्या हाताला की अजूनही ना ती चव अशी जिभेवर रुळत आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस आजीचं नाव काढलं की तिच्या हातचे अनेक पदार्थ आठवतात आणि त्यातलाच हा पदार्थ म्हणजे aambus gharya अप्रतिम लागतो चवीला, अप्रतिम. आणि हा ना शिळ्या भातापासून बनवला जातो ॲक्च्युली, पण आता आमच्याकडे भात नव्हता, सो आम्ही भात लावला, तो शिळा केला रात्रभर. आणि आता जे आहे मस्त जे आहे त्याच्या aambus gharya बनवत आहोत. खूपच इझी रेसिपी आहे, तुम्ही बघितलीच. आता बघा शिळ्या भातापासून आपण बऱ्याचशा रेसिपीज पाहतो, जशा मॉडर्न रेसिपी अप्पे म्हणा, नंतर कुरकुरे बनवले जातात, बऱ्याचशा गोष्टी आहेत. पण हा एक पारंपरिक पदार्थ आहे aambus gharya. आमच्या लहानपणी हा भरपूर बनवला जायचा, पण मी हा कधीही ट्राय केलेला नाही, म्हणजे स्वतः बनवून बघितला नाही. पण याची आठवण, याची चव सतत माझ्या जिभेवर रुळत असते, कारण माझी आजी बनवायचीच इतक्या प्रेमाने आणि इतकी चविष्ट बनवायची का काय सांगू तुम्हाला. काल असं सोनूला सांगता सांगता ना मग सोनू म्हणजे अशी बोलली का ताई तुम्हाला खायचे आहेत का, बनवू का? मला इतकं आश्चर्य वाटलं, म्हटलं तुला जमतात का, कारण मी तर म्हणजे विसरलेच त्याची रेसिपी वगैरे. सो बोलली हो मला जमते. आणि असतं ना एखादा तरी व्यक्ती आपल्या घरात असा असतो की जो जुन्या लोकांचा एखादा गुण त्याच्यामध्ये असतो, तसा सोनूमध्ये आहे. ही रेसिपी तिने म्हणजे आजीकडनं शिकलेली आहे, तिला खूप मस्त जमते. सो सोनूने छान अशा aambus gharya बनवून दिल्यात मला आणि ह्या ना गरम गरम खायलाच खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल ना तर मी सांगते आहे म्हणून एकदा तरी ट्राय करा. आपल्याकडे आठवड्यातून एक दोनदा तरी एक्स्ट्राचा भात होतोच, रात्रीचा भात शिळा पडतोच, तेव्हा सकाळी जे आहे तुम्ही अशा प्रकारे aambus gharya बनवून खाऊ शकता. बरं, या पदार्थाला तुमच्याकडे काही वेगळं नाव असेल तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे मात्र याला aambus gharya असंच म्हणतात. मस्त लागतात चवीला. सोनू इथे मस्त गरम गरम तळते आहे आणि मी इकडे मस्त गरम गरम एन्जॉय करत आहे. सकाळी सकाळी उठली ना, मस्त फ्रेश झाले आणि लगेच जे आहे सोनू बोलली की चला आता आपण बनवायला सुरुवात करूयात, कारण पप्पालाही मग जायचं असतं. त्यामुळे आता फक्त आठ साडेआठ वाजले असतील. आमचा मस्त नाश्ता बनवून तयार आहे आणि टेस्ट तर हा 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 काय सांगू तुम्हाला, म्हणजे अगदी तृप्त झाल्यासारखं वाटत होतं. भरपूर दिवसाची इच्छा होती बरं का माझी की मला aambus gharya खायच्यात खायच्यात खायच्यात, पण फायनली आज ती इच्छा माझी पूर्ण झाली. आणि ह्या aambus gharya तुम्ही तशाही खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, त्यानंतर कोणतीही टोमॅटोची चटणी म्हणा, सॉस म्हणा, कशासोबतही खाऊ शकता किंवा रसासोबतही ह्या अप्रतिम लागतात. सो मला ट्राय करायचं होतं म्हणून लगेच मी एक आंबा घेतला आणि मस्त पिळून त्याचा रस काढला. आणि चला आता मी माझा नाश्ता इथे मस्त एन्जॉय करते. लहान मुलांचं कसं असतं बघा, झोपेतून उठल्या उठल्या त्यांना आई लागते. त्यांचं रडणं पडणं किंवा हट्ट करणं, लाड करून घेणं चालू असतात. पण आमच्या चिवचं खरं सांगते तसं नाही आहे. अगदी गुणी बाळ आहे. झोपेतून उठली ना सरळ खाली उतरते आणि तिला कोणीही दिसो, मग तिचे आईवडील असो की आजी आजोबा असो, कोणाकडेही जाते. रडणं पडणं तर तिला माहीतच नाही. बघा मस्त फ्रेश होऊन आता इथे मुलांसोबत ती फुटबॉल खेळते आहे. पण झालं काय सांगू का, आरू आणि पिहू आणि चिऊ फुटबॉल खेळत होते असंच बसल्या बसल्या, आणि चिऊ सतत आरोहीकडे आणि आरोही चिऊकडे फेकत होती. पिहूकडे कोणी फेकतच नव्हतं, त्यामुळे तो असा रुसून बसला आणि रडायलाच लागला. सो चिऊ इथे स्वतःहून म्हणजे तिला कोणीही न सांगता लगेच धावत आली बॉल घेऊन आणि दादा रडू नको, दादा रडू नको अशी ना अगदी रडक्या आवाजात प्लीज प्लीज म्हणून त्याला इथे मनवत होती. आणि आश्चर्य तर आम्हाला तेव्हा वाटलं तेव्हा तिने अगदी त्याला मिठीत घेऊन समजावलं, लाड वगैरे केला. खरंच किती गोड आणि निरागस असतात ना लहान मुलं. माझ्या पिहूला पण छोटी मुलं फार आवडतात बरं का.
त्याला फारच लाड येतो आणि चिवचा तर जरा जास्तच. तसा तो कुठेच मला सोडून राहत नाही बरं का, पण माहेरी कसं चिव असल्यामुळे त्याला फार करमतं. त्यामुळे चिवमुळे जो आहे तो इथे एकटाही राहायला तयार असतो. इथलं माझं रुटीन बरंचसं चेंज असतं, बरंचसं नाही म्हणजे पूर्णतः चेंज असतं. बघा नाश्ता वगैरे आमच्या सर्वांचा झाला आणि निवांत मस्त मुलांचे खेळ पाहत मी इथे बसलेली आहे. माहेरी आलं ना माहीत नाही कसं, पण मुलंही इतकी शहाणी होतात ना, तशी भीती म्हणजे भीत इथं ते कोणालाच नाहीत, कारण पप्पा मम्मी आणि माझा भाऊ भयंकर लाड करतात त्यांचा. इथंही ते भीतात म्हणूनच छान वागतात असंही काही नाही, पण माहीत नाही कसं इतकी शहाणी होतात ना इथं. घरी म्हणजे त्यांना म्हणावं लागतं बाळा ब्रश कर, ब्रश कर, नाश्ता कर, असं कर तसं कर, पण इथं त्यांना काहीही म्हणजे काहीही सांगावं लागत नाही. उठले की मस्त स्वतःहून जातात बेसिंगवर, ब्रश घेतात हातात, ब्रश झाला की मामी नाश्ता द्या किंवा आजी नाश्ता द्या. म्हणजे मला तर काहीच टेन्शन नसतं त्यांच्या ब्रशचं नाही, आंघोळीचं नाही, नाश्त्याचं नाही, जेवणाचं नाही, कसलंच नाही. इवन दुपारी आई त्यांना असं मिठीत घेऊन जरी झोपली ना तर आरामात माझा पिहू आईच्या मिठीतही झोपून जातो आणि आरोहीसुद्धा किंवा चिवजवळही तिच्या बेडरूममध्येही जाऊन झोपून जातात. इतकी शहाणी वागतात मुलं इथं. त्यामुळे तर मी जरा जास्तच निवांत होती. आणि आता ना पप्पांचा ऑफिसला जायचा वेळ झालेला आहे, सो पप्पांसोबत इथे मस्त आम्ही गप्पा गोष्टी करत आहोत. कारण एकदा का पप्पा मग ऑफिसला गेले की डायरेक्ट सायंकाळीच येतात आणि सायंकाळी मग किती कामं असतात बघा ना. म्हणजे मला जरी नसलेत पण आई सोनू बिझीच असतात जरा, स्वयंपाक, त्यानंतर जेवण करा, हे करा, ते करा, असतातच बऱ्याचशा गोष्टी. त्यामुळे असं सर्वांचं बसून मस्त असं बोलणं होतच नाही. त्यामुळे पप्पा आता म्हणजे रेडी झालेले होते, त्यांना जायला पंधरा मिनिट वेळ होता, तोपर्यंत मस्त आम्ही खूप साऱ्या गप्पा गोष्टी करून घेतल्यात. पप्पाचं मला म्हणजे माझ्यापेक्षा आरोहीला इन्स्ट्रक्ट करणं चालू होतं, दीदी अशी वागत जा, तशी वागत जा, माझ्या दीदीला त्रास नको देत जाऊ. म्हणजे मला या गोष्टीचं खरंच खूपच आश्चर्य वाटते. प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस माझे मम्मी पप्पा म्हणजे आरोहीला पिहूला समजावून सांगत असतात, बाळा छान वागायचं, असं करायचं, तसं करायचं, मम्माला त्रास नाही झाला पाहिजे. खरंच आईवडिलांना किती काळजी असते बरं का आपली, अगदी छोट्यात छोटी गोष्टसुद्धा ते नोटीस करत असतात. म्हणजे मी कधी मुलांची कंप्लेंट आईवडिलांकडे करते किंवा त्यांचं घरानं सांगते वगैरे असलं काही नाही बरं का. पण बऱ्याचदा बघा फोन वगैरे चालू असतो आपला आणि आपला आरडाओरड चालू असतो, पिहू कर रे ब्रश, आरू असं वाग तसं कर, एखादं कामच कधी सांगतो मुलं नाही हो, सर्व ते फोनवर ऐकत असतात. त्यामुळे ना म्हणजे आता जे आहे त्यांचं दोघांनाही समजावून सांगणं चालू होतं की तुम्ही मोठे झाले, अभ्यास करत जा, ऐकत जा, छान खेळायचं, मोबाईल कमी पाहायचा. किंवा मलाही दम देतच होते बरं का की मुलांना रागवायचं नाही, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, प्रेमाने सांगायचं, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. आणि खूप मस्त वाटतं असं छान निवांत बसून गप्पा मारायला.
आज ना पुन्हा दुपारी आम्ही आलेलो आहोत मार्केटमध्ये. बघा ना, मी आली तेव्हापासून बघा, आली त्या दिवशी पण डीमार्ट वगैरे डी आय वायला म्हणजे तिथे फिरले, त्यानंतर आईसोबत गेले आणि आजचा तिसरा दिवस पुन्हा मी मार्केटमध्येच आहे, कारण पिहूला हवा होता स्विमिंग टब. आणि मुलांचं कसं असतं, त्यांना माहीत असतं हट्ट कोणाकडे करायचं ते आणि आपले हट्ट कुठं पुरवल्या जातील ते. सो आला तेव्हाचं त्याचं माझ्या आईच्या कानात म्हणजे गुणगुण गुणगुण करणं चालूच होतं, आजी मला स्विमिंग टब पाहिजे असं तसं. सो आई बोलली ठीक आहे आपण त्याला स्विमिंग टब घेऊ. सो स्विमिंग टब आम्ही खरं सांगू का सिलेक्ट केला, पण विचार हा केला की आपण रिटर्न येता येता घरी घेऊन जाऊ, कारण जो स्विमिंग टब आहे तिथनं माझं घर जवळच आहे, पण मार्केटमध्ये फिरायचं होतं, मग कुठे घेऊन फिरणार असं तसं. पण झालं काय, शॉपिंग करता करता वेळ झाला आणि सायंकाळचा पाऊस चालू झाला आणि जे रस्त्यावर हे स्विमिंग टब विकणारे असतात ते निघून गेले आणि आज काही आम्हाला स्विमिंग टब मिळालाच नाही. पण शॉपिंग मात्र खूप मस्त मनासारखी झाली. पिहूला कसं बघा, माझ्या भावाचं लग्न होतं तेव्हा आम्ही जो एक्स्ट्राचा ड्रेस घेतला होता तो तेव्हाच आईकडनं म्हणून असा घेतला होता, कारण घरी त्याला ऑलरेडी बड्डेला दोन तीन ड्रेस घेऊन झालेच होते. सो तेव्हाच आईकडचा ड्रेस त्याला घेतला होता. म्हणजे आमच्याकडे मुली रसाळीला आलेत ना, आंब्याच्या रसाला आलेत की त्यांना कपडे वगैरे केले जातात. सो तेच जे आहे आईकडची शॉपिंग जी आहे आजची आमची चालू होती. सो आरोहीला ड्रेस घेतला नव्हता आईकडचा, म्हणून हा एक सुंदर असा ड्रेस आरोहीला घेतलेला आहे आता. आणि त्यानंतर चला आता माझा नंबर खूप वर्षानंतर, खूप म्हणजे जवळपास चौ तेरा वर्षानंतर जे आहे आज मी माझ्या मनासारखी शॉपिंग करणार आहे, कारण जग बदलतं आहे, म्हटलं आपणही जरा बदलूयात. आणि पहिल्यांदाच तुम्ही मला या अवतारात पाहा पाहिलं असेल, तुम्हीच काय माझ्या आरोही पण मला बघून अगदी म्हणजे तिला न कौतुक वाटलं की अरे बापरे मम्मा तूही जीन्समध्ये छान दिसू शकते म्हणून, कारण तिने कधीच मला जीन्समध्ये वगैरे बघितलं नव्हतं. पण मी आता विचार केला बस झालं दुसऱ्यांची मनं सांभाळत सांभाळत याला हे नाही आवडत तिला ते नाही आवडत, त्याचा विचार न करता आता आपल्याला काय आवडतं याचा जरा विचार करूयात, आपणही जरा मोकळं जगूयात. म्हणजे जो गिल्ट असतो ना मनात की आपण आधी कसं होतो आता कसं झालो, हा मनात यायलाच नको. आणि खूप झालं ना चौदा वर्ष तेरा वर्ष जे सांभाळली सर्वांची मनं, आता जरा जगासोबत बदलूयात म्हटलं आणि आपल्याला आवडतं तसं जरा जगूयात. आणि तसंही माहीत आहे का, कपडे कोणी कसे कधी काय घालायचे ते त्याचं त्यांनाच ठरवलेलं असावं, त्यासाठीही त्याला कोणाची परमिशन खरं तर घ्यायची काहीही गरज नसते. पण तरी आता बरं जाऊ दे, या विषयावर बोलायलाच नको. हे तीन चार जे ड्रेस आहेत ना ते मी वेअर करून तुम्हाला दाखवलेले आहेत, त्यापैकी एक मी घेतलेला आहे. कोणता घेतला असेल ना किंवा कोणता माझ्यावर छान दिसतोय हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. फक्त जीन्सच नाही तर मी दोन ड्रेससुद्धा घेतलेत. आज काही तुमच्यासोबत मी ते शेअर करत नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच कोणते ड्रेस घेतलेत आणि कोणता जीन्स घेतला मी तुमच्यासोबत शेअर करतेच. छान भरपूर शॉपिंग केली आणि त्यानंतर आलोत घरी.
पाऊस आला की लाईन जातेच, हे काही आता सांगण्यासारखं नाही आहे. सो आज रात्री लाईन गेली होती, पण मामाकडे असलो ना आम्ही तेही फार एन्जॉय करतो बरं का. घरी असते तर फार चिडचिड चिडचिड झाली असती आरू पिहूला, पण इथे ना मस्त मोकळं आहे सर्व, त्यामुळे सर्वजण हॉलमध्येच आणि मस्त आमची जी आहे डिस्को नाईट चालू होती.
काय ये ग तिथे.
मस्त असं बॅटरीच्या उजेडात मस्त काही काही डान्स करणं चालू होतं. कुणाचं काय कुणाचं काय, नुसतं जे आहे फक्त एन्जॉय करायचं, हसायचं, बस असंच सर्व होतं.
काय यार, ते काहीच तर नाही दिसू राहिलं.
त्यानंतर पिहूनेच आयडिया काढली, त्याने अशी टॉर्च उलटी ठेवली आणि अशा प्रकारे जे हातापासनं वेगवेगळ्या प्राण्यांचे शेप वगैरे काढायचा जे आहे आमचा इथे प्रयत्न चालू होता.
चांगलं कर ना काही.
कधी जमत होतं कधी जमत नव्हतं, पण मजा भरपूर येत होती. आणि आम्ही हे सर्व करतो आहे म्हटल्यावर चिव तरी कशी मागे राहील. बघा तिची पण मध्ये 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 लुडबुड लुडबुड चालूच होती आणि खरंच खूप मजा केली. हा आमचा आजचा म्हणजे इथला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आरू पिहूचं चालू होतं, मम्मा लवकर झोपायचंच नाही, आपण जागू आणि भरपूर मजा करू. आणि तशी लाईन गेलेली असल्यामुळे झोप काही आम्हाला येणारच नव्हती. सो चला या छान छान गोष्टींसोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत.
कर ना पिल्लू, समोरून कर ना, समोर येऊन.
बरं, जगासोबत बदलण्याचा माझा जो डिसिजन आहे तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाय, टाटा.